आज ही आमची नात विरा माधव उगले तिसरी एक आपल्याला सुंदर असं गाणं म्हणणार आहे. हां, कर सुरू.
आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा मट्टा काग नक्की डब्यात टाका.
बस.